हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? खूप खूप मनापासून तुमचे आभारी आहे. जसं तुम्ही पाहताय की ही दोघं जे चाललेले आहेत, सकाळचं चाललेले आहेत. व्हिडिओ थोडेसे तुम्हाला उलटसुलट येतात. म्हणजे कसं की ज्या दिवशी ना त्याच दिवशीचा जर व्हिडिओ आला तर जे आदल्या दिवशीचे व्हिडिओ असतात ना ते थोडेसे पेंडिंग राहतात. तसंच काहीसं आहे. शेरूला फक्त तुम्ही हात करायचं, नुसतं ये म्हणायचं फक्त वरती, लगेच शेरू आपला तयार असतो. प्रेम द्यायला पण तयार असतं आणि प्रेम घ्यायला पण तयार असतं. काल तुमचा हा खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ जो होता तो मी पाठवलेला आहे, ज्याच्यामध्ये माझं मॉर्निंग रुटीन जे आहे ते बघायला होतं, जे या घरामध्ये खूप दिवस मिस झालेलं होतं ते तुम्हाला शेअर केलं. हे सगळे जाऊन वगैरे आली आणि त्याच्यानंतर ना टेरेसला भरपूर सारा पाऊस पडल्यामुळं सगळं काय साचलेलं होतं ना, माती वगैरे कचरा. आता काय माती का वरनं कुठं पडलेलं नाही, आपलीच इकडं तिकडं कोपऱ्यात राहिलेली होती ना. सामान जरा बऱ्यापैकी आहे अजून वरती, जसं म्हटलं काही फर्निचरचं सामान आहे, थोडंफार इलेक्ट्रिशियनचं सामान आहे, पण आम्ही ते सगळं व्यवस्थित रॅप केलं आहे आणि जे महत्त्वाचं आहे ते बॉक्समध्ये भरून ठेवलेलं आहे. पण वरती पण इलेक्ट्रिशियनचं आहे थोडंफार, ते सगळं रॅप केलेलं होतं, त्यामुळे मग ते भिजलं नाही, पण भरपूर पसारा आहे वरती. आता हा गुरुवारचा व्हिडिओ असल्यामुळं मी सकाळ सकाळी सुरुवात केलेली होती स्वामींच्या अभिषेकला. जे काय असेल ते कच्चं दूधच वापरते अभिषेकला, सोबतच बाळूमामांना पण अभिषेक मी घातलेला आहे. गुरुवारचा दिवस होता, आता खूप दिवस झालं घातलेला नाही आहे, म्हणून मी बाळूमामाला पण अभिषेक घातलेला आहे. मला ना परवा एक कमेंट आलेली होती की ताई तुला वैताग येत नाही का, चिडचिड करत नाही का गं तू, की रोज उठून तेच काम तेच सगळं बघायचं आहे. आणि मग अशा वेळेला कधी मुलांवरती राग निघतो, कधी स्वतःवरती पण राग निघतो. मग या सगळ्या गोष्टीमध्ये तू कसं करतेस ताई, थोडक्यात सांग. तर हे बघा, चिडचिड येणार, राग येणार, कारण मी तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे, फक्त तुम्ही यूट्यूबवरती नाही, मी यूट्यूबवरती आहे. त्यामुळे साहजिक आहे राग येणार, रोज त्याच त्याच गोष्टीचा आपल्याला कंटाळा येतो, सगळं आहे. ज्या दिवशी तसं तुम्हाला वाटतं ना त्या दिवशी खरंच सांगते मी, चिडचिड न करता सगळं सोडून द्या. गरजेचं फक्त काम आहे ते करा आणि फुल डे जो आहे तो तुमच्यासाठी निवडा तुम्ही. त्या दिवशी काहीच करू नका, सोडून द्या. कारण ज्या वेळेला आपल्या डोकं असं पद्धतीनं होतं, ज्या दिवशी आपल्या काम जे आहे ते बिघडणार आहे असं दिसतं ना, त्या दिवशी ते काम सावरण्याचं आपल्याकडे असतं. आणि त्याच्यासाठी ना होता होईल तेवढं शांत आणि आराम आणि थोडंसं मानसिक संतुलन जे आहे ते आपण आपल्या हातातूनच सावरायचं असतं. बाकी हे बघा, चिडचिड करा, काय पण करा, आदळआपट करा, फोडतोड करा, शेवटी घर प्रपंच तुमचा आहे, थोडीच तो लोकाचा आहे की लोकं येऊन सगळं करणार आहेत, बघणार आहेत. त्यामुळे नाही आपण काही करू शकत. खूप साऱ्या गोष्टी असतात आपल्याला अशा पद्धतीने समजून न्याव्या लागतात. त्यामुळे जेव्हा राग येईल ना, शांत राहा आणि फक्त एक विचार करा की हे आपलंच आहे, काही पण करा आणि कसं पण करा, आपलंच आहे आणि ते तुम्हालाच करायचं आहे आणि तुम्हीच निभवायचं आहे. त्यापेक्षा चिडचिड न करता आपण शांत राहिलेलं बरं. आणि जेव्हा चिडचिड होते, साहजिक काय होणार, त्यावेळेला फक्त शांत राहा, काही काम करू नका, रिलॅक्स राहा. चिमणाबाई त्याच जागी दुसरं घरटं बनवत आहे. मला तर त्यांचं काय कळतच नाही आहे. पहिली पिल्ली काढली, ती पिल्ली उडायला पण लागली, उडून पण गेली.
कारण आपल्या घरामध्ये मी जेव्हा व्हॉइस देईल ना तेव्हा ना माझा आवाज जो होता ना त्याच्यामध्ये सारखं चू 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 आवाज येत होता ना. अखंड दिवसभर ती पिल्ली जेव्हा जन्मतात ना अख्खा दिवस रात्रभर नुसती चूच करत असतात. त्यांचे तोंड ओपन असतं का काय, <laughs> आपला आधीचा जसा चेचाची होती तशा पद्धतीनं पूर्ण ओपनच असतात.
मी सकाळपासून तुम्हाला आत्ता भेटत आहे. दिवसभराची कामं वगैरे, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवणं वगैरे. आम्ही आता ना सध्या बाहेर जायचा प्लॅन करतोय. बाहेर म्हणजे कुठं फिरायला नाही. आज ना आपला आरू झाडू मारायला लागलाय.
चहा ठेवले, चहा ठेवले का नाही?
नाहीये, जळजळायला लागलंय.
चहा का पिऊ नको.
कॉफी देऊ?
तू पिऊ नको.
चहा ना जळजळत.
आम्ही तुला चहा पी म्हणलेलं नाही.
कॉफी देऊ?
चहा पी.
तिने ठेवलाय ऑलरेडी. कॉफी पिणार तुम्ही? कॉफी पिणार आहे? मला कॉफी चालेल आणि तुझ्या पप्पाला पण कॉफी चालेल बाळा. कारण कॉफी प्यावी, कॉफीमध्ये खूप चांगले घटक असतात जे शरीरासाठी फायदेशीर असतात.
अजिबात सगळ्या शरीराला अपायकारक म्हणजे
चहा जो असतो ना, चहानं पित्त वाढवतं.
आता बघा, हिला जळजळ आलंय तर हिच्यासाठी आम्ही चहा प्यायचा नाही. तुला जळजळ तर तू पिऊ नको ना. आम्ही का मागं लागली तुझ्या चहा पीच म्हणून? हा, हिच्यासाठी हिचं काय नसलं तर आज सगळ्यांनीच बसायचं म्हणून.
असं चला, हे आमची चेष्टेच असतं. मुळात एक सांगते, कोणाचं कोणावर प्रेशर नाही. प्रत्येकाला मनाजोगं लाईफ आहे आणि म्हणूनच फॅमिली हॅपी आहे. अन्यथा ते सतत प्रेशराईज जर असतं, हां थोडंसं यांचं असतं, मी घेते खपवून आपलं, कारण कसं असतं चालायचं शेवटी
झूठ बोले कौवा काटे,
काटू दे तुम्हाला, काटू दे. ए बाबा, माझी रांगोळी विसरशील.
काले कौवे से डरियो, तू मैके चली जाएगी, तुम्हें नाचते रहियो.
ऐ नाचायचंय काय?
बाबा पाहुणा आणतोस काय घरला आता?
आमच्याकडे गावाकडे पद्धत असायची अशा पद्धतीनं.
ते लहान बाळ.
नाही नाही, आपल्या गावाकडे एक पद्धत होती ना अशा पद्धतीनं. ए आरुही वड झाडायला लागले ना मुलं की घरात 100% पाहुणा येणार. हे ढकल ना तिकडं, हे बसाई नाही. एक कमेंट आली ती मला, छोटं घर असतं तेव्हा आपण त्याचे मालक असतो आणि मोठं घर असतं तेव्हा आपण त्याचे नोकर असतो. तुम्ही काय सांगचाल त्याच्यात?
खरं आहे ते तेच. का खरं आहे सांगतो. छोटं घर तू तेवढंच झाडून दिवसभर तू आराम करू शकते. काय खरं मोठं घर ना तुला आराम करू देत नाही, तुला फक्त कामाला लावतं. ते मालक होतं आणि तू नोकर होतो. तो मोठं घर का करतो आपण की आपले पै पाहुणे येतात, त्याच बघा आपल्या ॲडजस्टमेंट करावं लागत होती. किचनमधनं उठायचं हॉलमध्ये, हॉलमधनं उठायचं किचनमध्ये, असं फ्री माइंडेड काही नव्हतंच.
आणि आता इथं कसं आहे की कोण कुठं पण जाऊन झोपू शकतोय किंवा पाहुणे चार आले तर कुठं पण हे करू शकतात. त्या एखादा मोठा कार्यक्रम असेल तर तो वर खाली ॲडजस्ट करता येतो.
प्रत्येकाचं स्वप्न असतं की बाबा एक असं असावं की जिथं मला ॲडजस्टमेंट नको. आणि तुम्हाला खरं सांगते, इथं मला ॲडजस्टमेंट काही नाही आहे. म्हणजे मी एवढी टेन्शन फ्री झालेले आहे ना, आणि तर मला तिथे एक वस्तू आणली तर मला एका वस्तूला शोधाशोध करावी लागायची. एक पाहुणा आला, मला टेन्शन यायचं की संध्याकाळी जो पाहुणा समजा राहिला तर झोपवायचं कुठं? लक्ष देतं का तुम्हाला? आता लांबची गोष्ट कशाला, आपलं एक हॉल एक किचन, पाहुणे आले, आपल्याला मध्ये दरवाजा नव्हता, एखाद्याला चेंज करायचं असेल, स्त्री असो जेंट्स असो, खूप प्रॉब्लेम येत होते.
त्यावेळेस मला बाहेर जावं लागत होतं.
आणि मला माझ्या व्हिडिओला वॉइस द्यायला लागायचा ना, तर मला घरातून सगळी बाहेर काढावी लागायची.
होय.
ती पण गोष्ट जे खरं आहे ते खरं आहे. जसं कमेंटला प्राधान्य देतोय तशा काही गोष्टी पण ह्या बोलतोय, कारण का
जोपर्यंत हिचा व्हॉइस होत नाही तोपर्यंत आमचा आवाज बाहेर येता कामा नये.
हा, सगळी बाहेर अंगणात बसवायची मी.
आम्ही अंगणात बसायचं का तर पोरं काय शांत बसत नव्हती.
आणि जेव्हा पाहुणे यायचे तेव्हा मी बाथरूम मध्ये जायची.
आणि पाहुणे आले तर त्यांच्यासमोर व्हॉइस देऊ शकत नाही आणि त्यामुळे बाथरूममध्ये जाऊन आवाज द्यायचा.
बाथरूम मध्ये आवाज घुमायचा.
म्हणजे ही ॲडजस्टमेंट होती ना, ती आता इथं मोठ्या घरात करावी लागते.
खूप खूप.
म्हणजे आपलं आपलं घर स्वच्छ ठेवायसाठी आपण नोकर होतो. काही लोक पडलं पडलं तिथंच पडलं असं असतं, त्यांचं काय ते नोकर नसतात. त्या पद्धतीनं आपलं घर स्वच्छ.
हे बघा, छोट्या घराचे पण नोकर आहे, मोठ्या घराचे पण नोकर आहे. का सांगू, छोटं घरी तुम्हाला कामच लावतंय, मोठं घरी तुम्हाला कामच लावतंय. पण एक सांगू, स्वतःच्या घराचं काम करणं म्हणजे मला वाटत नाही की नोकर असणं. कारण का, नोकर म्हणजे काय, तर पैसे घेऊन केलेलं काम म्हणजे काय, तर नोकर. आणि स्वतःच्या घरात आपण पैसे न घेता काम करतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्याचं त्याचं जे ते मत मांडू शकतं, त्या मत मांडण्याला अधिकार आहे. बाई, असल्या उन्हाळ्यात ही पोरगी चादर घेऊन झोपते. बघा हो, माझी लेकरं दोन्ही पण आज किचनमध्ये काम करतात. कसं असतं ना, पोरं ज्या वेळेला हाताला येतात. मला कॉपी दिली बाळानं. बाई ग, टू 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 टू, गरम आहे. आरून कॉपी बनवली आहे मम्मीसाठी, होय ना पिलू? तू घेतली?
हाय की बाबा, तुम्हाला पाहिजे कॉफी? चहा दिदी आणि पप्पा आणि दीदी चहा पिणार.
ही तर पाहिजे. आईस्क्रीम आणूया आज.
आज आईस्क्रीम.
आज आईस्क्रीम आणा. 2-3 दिवस आम्ही खाल्लं नाही ना. इथेच ना गाडीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी आम्ही थांबलेलो होतो. मी म्हटलं चला थोडक्यात तुम्हाला इथलं जे आहे ते शेअर करावं. कशाचं काय, आज खूप गर्दी होती, जरा पुढं गेली नाही तेवढं एवढं ट्रॅफिक होतं ना. कुठले मंत्री वगैरे आलेले होते, कोणाला तर आपल्याला काय तेवढं माहीत नाही, पण ते आलेले होते ना, त्यामुळे सगळीकडे जाम, नुसतं जाम ट्रॅफिक. आणि कोण कुठं पण आडवं तिडवं घालतं, एवढं मात्र खरं आहे बघा. ट्रॅफिकमध्ये ना जागा दिसेल तर गाड्या आडव्या घातल्या जातात आणि जेवढी सिच्युएशन आहे ती पूर्ण अवघड करून टाकली जाते. इथं तेच झालेलं होतं. शेवटी ते त्यांचीच लोकं जी कोण होती ना ती उतरली, त्यांनी ते जे रस्ता रिकामा केला आणि मग इथं आलो. मला त्या ह्याच्यामध्ये भीती वाटत होती, कारण ट्रॅफिक म्हणले की पहिला माझ्या अंगावर काटा येतो आणि दुसरं ते हायवे बघितला की सदाना कदा तो एकदम कर्कश आवाज, तो
वाहनांचा हॉर्नचा वगैरे. आलेले आहे मी. जसं मी आधी व्हिडिओमध्ये पण बोललेले आहे की हे पाहिजेल आहे का आम्हाला. तर इथं ना मी देवघर घेण्यासाठी वगैरे किंवा अजून दुसरं काय घ्यायचं आहे असं याच्यासाठी मी आलेली नाही. माहीत नाही त्या गोष्टी तुम्हाला शेअर होतील न होतील. बऱ्याचशा गोष्टी असतात मी शेअर करते, बऱ्याचशा गोष्टी मी शेअर पण करत नाही आहे, कारण आपल्या आपल्या मतावर नसतं ते. तर हे देवघर जे बघायला आलेलो आहोत ना, ते कोणाला तरी द्यायचं आहे, दादांकडचे आहेत, त्यांच्या लग्नामध्ये द्यायचं आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत बघायला. पण बघितलं देवघर वगैरे आणि त्यांना पण कसं ग्रेनाईटच पाहिजे होतं असं रेग्युलर. मी काय म्हणत होते की सध्या म्हणतात जे आपलं लाकडी, जे आपण काय म्हणतो तो सागवानी, तशातलं बघूया. पण त्यांचं म्हणणं तसं नको की लग्नात आपण द्यायचं आहे, कुठं ते जबाबदारी घेतील न घेतील, काय ते करतील आणि मग ते पुन्हा कीड लागणार, वाळवी लागणार, असं डोक्याला ताप नको.
वॉटरफॉल.
ते आपलं ग्रेनाईट दिलेलं बरं, सगळ्यात बेस्ट, कुठंही म्हणजे प्रॉब्लेम नाही डोक्याला.
हां. होय.
त्यामुळे बघत होतो. सोबतच आहे ना मी तिथं फेरफटका पण मारत होते, नवीन जुनं बघत होते आणि तुम्हाला पण दाखवत होते.
हे समोर लावते ते. फ्रंट साईडला लावते ते.
कारण कसं आहे ना की थोडंफार जिथं आहे आपण जातो तिथं काय मिळतं काय नाही मिळतं हे पण जेव्हा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळतं, त्यावेळेला कोल्हापूरमध्ये असणाऱ्यांना पण कळतं की बाबा अशी अशी वस्तू मिळते, तिथं जातील. आणि बाहेर येणारे पण असतील किंवा ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या. त्याच्यानंतर इथं देवघरापाशी आले, हे बघू शकता, या देवघराची किंमत जी आहे ती 1.25 लाख किंमत आहे. आणि यासाठी ना हे देवघर जर बसवायचं असेल तर बरोबर याच्या डबल पेस पाहिजे, कारण हे एवढं आतमध्ये नेणं आणि सेट करणं खूप अवघड आहे. तेवढंच वजं पण आहे, ते पण 1.25 लाख आहे. तेवढी किंमत का आहे? तुम्ही म्हणसाल 1.25 लाखात लाकडी मंदिर किती मोठं येईल, पण तेवढंच त्याला बारीक काम असतं, आखीव रेखीव खूप सारी कामं असतात. तिथून आतमध्ये आले, म्हटलं तुम्हाला आतल्या पण मूर्ती वगैरे शेअर करूया, ज्यांना कोणाला वाटेल की बाबा आम्हाला हे गरजेचं आहे. हर एक मूर्ती आतमध्ये आहे आणि सगळे हे ग्रेनाईट मार्बल वगैरे यातलंच आहे, एकदम जड जड. फक्त एकच आहे की माझ्या हातात काही टिकण्याजोगं नाही आहे, पण मूर्ती एक नंबर. पण हो, पैसे पण तसेच आहेत. पैसे जे आहेत ते जवळजवळ 10,000च्या आसपास किमती आहेत. हां, आता छोट्या मोठ्या वेगवेगळ्या असेल, पण मी जे हाती दाखवलेले होते ना, पुढे जाऊन बघा, त्या हातींची मी प्राईज विचारली तर 10,000 सांगितलेले आहेत. आता त्याला तेवढं वर्क असणार आहे, तेवढी मेहनत घेतलेली असणार आहे, त्यामुळे असू शकतात तेवढे पैसे. आपण आपल्या हिशोबाने नाही म्हणू शकत, कारण का ज्याची त्याची मेहनत ती त्याचं त्याला माहीत असतं. सोबत खलबते वगैरे आहेत, हे बघू शकता. हे हत्ती हे खूप सुंदर आणि खूप छान दिसायला आहेत आणि एकदम बारीक नक्षीकाम आहेत. पण मी पटकन ठेवून दिले, कारण का माझ्या हातामध्ये ना चिनी माती असल्या पद्धतीने ग्रेनाईटचं वस्तू बनवलेल्या, मार्बलचं काय बनवलेलं, काचचं काय होतं काय देव जाणे. जसं तुम्हाला परवा शेअर केलं ना, टिकतच नाही आहे. त्यापेक्षा मी त्या गोष्टींना हात कमी लावते आणि तशा वस्तू कमी खरेदी करत असते.
हे लाकडी आहे काय?
पार्टिकल.
पार्टिकलमध्ये आहे.
हे आपण आउटडोर.
बाहेर ठेवायचं आम्हाला, प्लास्टिकमध्ये नाही आहे.
आम्ही ना इकडे गेल्यानंतर ना तिथंच आम्हाला कळलं की नीलकमल, म्हणजे परवा मला एका ताईने पण कमेंट केली ती बघा, ब्रँड आहे तो आणि त्याचं तू चप्पल स्टँड घेत सोनाली, एकदम एक नंबर बेस्ट आहे, क्वालिटी पण चांगली आहे. आम्ही पण ऑनलाईन आधी सर्च केलेलं होतं, नीलकमलच आलेलं होतं, पण ते ऑनलाईन जास्त पीक मला कळलं नाही, म्हणून मग आम्ही आलेलो होतो त्यांचंच जे शॉप आहे तिथं आणि सेम आहेत जशी ऑनलाईन आहे तशीच.
हे छान आहे की, हे पण मस्त आहे.
सिंगल आहे.
वाव, कलर छान आहे. सिंगल नको, जरा मोठंच घेऊया.
2650 सिंगल.
स्वस्त.
ते घेतला की 4900.
हे काचेच आहे?
फायबर आहे.
प्लेन ग्लास आहे.
हा, म्हणजे ह्याला पार्टिशन आहेत का मधनं?
आहे की, एक टप्पा आहे त्यात अजून.
आहे ना? हे पूर्ण अखंड आहे काय?
हो.
अच्छा, ह्याची प्राइस काय?
तो 11,700 आहे.
हां.
ते तुम्हाला 11,200 पर्यंत बसेल.
आणि हा एक आहे, हा बरा होतोय हो आपल्याला.
हा 7,000.
हा बरा होतोय बघा.
हे जे कपाट दिसत आहे ना, हे प्लास्टिकचं आहे, हे कुठलंही लाकडी वगैरे नाही आहे, पण जे ब्रँड आहे ना त्यांचं जे प्लास्टिक आहे ते बेस्ट आहे. मी पण रिव्ह्यू पाहिलेले होते ऑनलाईनमध्ये. आणि हे जे आहे ना, हे काय चपलीचं नाही आहे, म्हणजे वेगवेगळे आहेत, बुक्ससाठी म्हणा, मुलांच्या कपड्यासाठी म्हणा, किंवा ज्यांना वाटतं की मला प्लास्टिक घ्यायचं आहे, मला लाकडी वगैरे नको वगैरे, त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. हा जो आहे ना, हा चपल्यांचा आहे. आता जो प्राईस सांगितली आणि ऑनलाईनची प्राईस याच्यामध्ये फरक निघाला 500 रुपयेचा. त्यामुळे मग तुमचे दादा म्हणले की मी ऑनलाईन घेतो, ते त्यांचंच होतं, त्यामुळे ते म्हणले बिंदास्त घ्या, तुम्हाला जर तिथं 500 रुपये कमी लागत असतील तर तुम्ही घ्या. मग तिथून बाहेर निघाल्या निघाल्या ऑनलाईन ऑर्डर केली, आलेली आहे. मी आज वाईस देते, मी उद्या तुम्हाला ते दाखवीन कसं आलं काय आलं, जसं तुम्ही रिअल पण बघितले आणि ते पण.
अच्छा है सब ये. अच्छा अच्छा, आपने ऐसे छुपा के रखा है क्या?
नहीं नहीं, वो जितना बाहर लगाते हैं वो लगाते हैं, ग्राहक को जो चाहिए वो दिखा देते हैं ना.
अच्छा, वो पीले वाले है ना, पीले वाली? वो वो उल्लू है क्या?
हाँ, बाहर लग रहा है. हाँ, उल्लू है.
लेकिन उसके सामने का मुंह उल्लू का ही है ना?
कौन सा वाला?
ये देखो.
ये? हाँ, ये उल्लू है.
नीलकमलवाल्यांचंच बघितलं ब्रँड वगैरे आणि आम्ही मग जे काय आहे ते बाहेरून ऑर्डर करून पुन्हा रिटर्न थोडंसं आलो. तर इथं ना खूप छान अशा कुंड्या, खूप छान फ्लॉवर पॉट आणि खूप छान डेरे होते. आम्हाला डेरा घ्यायचा म्हणून आम्ही आलेलो होतो. म्हटलं जाता जाता भले कुठलंच काम नाही झालं, कारण 500 रुपयेसाठी तिथं दादाने व्यवहार मोडला. पुढं जिथं गेलतो तिथं आम्हाला जे दुसऱ्यांसाठी काम होतं, त्यामुळं आम्ही तिथं तर काही घेऊ शकत नव्हतो. मग आम्ही विचार केला की आपल्याला जाता जाता डेरा तर घ्यायचा आहे म्हणून आलेलो होतो. डेरे बघितले, इथं खूप छान आहेत, 550, 600च्या रेंजमध्ये आहेत.
जेव्हा आपण कधी मार्केटमध्ये जाते, वस्तू जर छान दिसल्या आणि जर वाटले की बाबा हां, आपल्या इतर ताई जे कोणी असेल ज्यांना आलं गेल्यानंतर फायदा व्हावा, त्यांच्यासाठी मी हे जरूर शेअर करत असते. तर बघू शकता एकदम सुंदर आखीव रेखीव, पण रेट पण तसेच आहेत. म्हणजे कसे सांगते, आता हे चिनी मातीच्या भरण्या वगैरे ज्या आहेत त्या आहेत बऱ्यापैकी. मी एक डेरा घेणार होते आणि दोन मसाल्यांसाठी भरण्या पाहिजे होत्या मला. जे आता पावसाळा येत आहे, पावसाळ्यामध्ये ना आपले जे मसाले असतात त्यांना आपल्याला चांगल्या पद्धतीनं स्टोअर करून ठेवावं लागतं. उन्हाळ्यात प्रॉब्लेम नाही, पण पावसाळ्यामध्ये मात्र भरपूर सारा प्रॉब्लेम येतो आपल्याला.
हे छान आहे ना हो? मस्त आहे. <laughs>
त्यामुळे मग त्याच्यासाठी चिनी मातीच्या भरण्या बघितल्या, पण मला जसं पाहिजे होतं ना तशा होत्या, पण तो आपल्या म्हणतात ना रेट जे होते ना ते थोडेफार मला वेगळे वाटले. मग विचार केला की दोन फ्लॉवर पॉट जे आहेत ते घ्यायचे होते, ह्या दादाने घेतलेले आहेत, कारण आपण जे आर्टिफिशियल प्लांट आणलेले होते ना अशा पद्धतीनं त्याला लावायला, पण ते कुठलाच काही रेटमध्येच मॅच होईना. दोघांचा गोंधळ, तुमचे दादा एक किंमत सांगायचे, ते एक किंमत सांगायचे. आणि तुमच्या दादाचं कसं आहे की बाहेरच्या साईडला समजा ती वस्तू जर 400ला मिळत असेल आणि तुम्ही जर 800 रुपये जर सांगायला लागला तर थोडंफार विचार करतात की बाबा हां तुम्ही पटवून द्या, योग्य द्या. आता समोरचा पण तोच करणार ना, त्याला जर परवडत असेल तर देणार. जे म्हणतात ना बार्गनिंग करणं, तुमच्या दादाचं एक नंबर काम आहे. अगदी छान आणि अगदी परफेक्ट जमतं त्यांना. माझं काही नाही, मी ते जे व्यवहार करतात किंवा ज्या वेळेला त्यांचं सुरू असतं ते कमी जास्त करायला मी बाहेर जाऊन उभारते. इकडे बघू शकता ही एकदम छोटीशी प्लेट जी आहे ती खूप आवडली. सगळं दिसलं की आवडतं आपल्याला, असं वाटतं घ्यावं, पण काही गोष्टींची आपल्याला मर्यादा असते ना, कारण का त्या गोष्टी आपल्या हातामध्ये जर टिकत नसतील तर आपण काही जास्त घेऊ शकत नाही. चिनी माती असू दे, काच असू दे, ही जी गोष्ट आहे ना ही दिसायला वेगवेगळी घरामध्ये छान वाटते, पण तेवढीच ती आपल्याला जतन करावी लागते. एवढ्या सगळ्यामध्ये ना तुमच्या दादाची नजर गेली ह्या मिरच्यांवरती. तुम्ही चला ओरिजिनल तर नाही, मिरची आकाराच्या ह्या भरण्या बघितलेल्या बनवलेल्या आहेत. ढबू मिरची जी असते ना आपली भोंगी, त्याच्या आकाराच्या आहेत. त्यामुळे त्यांनी दोन, तुला नको असेल तरी मी घेणार, भले शो म्हणून राहू दे घरामध्ये, पण त्यांनी ते दोन घेतल्या. कितीला बसल्या तर 150 रुपयाला बसलेली आहे जोडी. आणि सांगते पलीकडच्या शॉपमध्ये ना तीच जोडी 150 रुपयाला एक नाही तर 150ला एक. जसं आता तुम्ही बघितलं हातामध्ये ती 150ला एक, आणि या शॉपमध्ये हीच जी आहे ती 150ला दोन. आता हा फरक आहे कडच्या जवळजवळच्या शॉपमध्ये. असं नाही की सगळं तिथं महाग वगैरे आहे, पण मला जेवढं वाटलं तेवढं मी शेअर केलं आणि आलेलो आहोत घरी.
शेरू ते बाबू ग, माझी बाबू, bye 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 bye. चिखलाचे घाण भैया, भैया म्हण, अरे शेरू जरा कपडे तर बदलू दे बाबा आम्हाला. येऊच द्यायचं नाही का रोज उठून आम्हाला? द्यायचं की, आणले की. अगं बाई माझ्या हातात पिशवी आहे. हा. त्याला कळतंय बाई, त्याला खाऊ तर घातला का?
कुठे रे?
अरे देवा, शेरू सर रे,
इथं इथं ए हेमले इथं. हो, ice cream ice cream ice cream ice cream ice cream.
चला.
चल.
ते माझ्याकडे मोठी पिशवी आहे ना, कसं जायचं ते?
तिकडे की.
हां चू.
तुम्ही काय आणायला गेलता?
भाजी पाला.
केस.
येताना थोडीशी फुलं, थोडीशी भाजी एवढं घेऊन आलेलो होतो. बाकी जे काय झालं ते काम तुम्हाला मी शेअरच केलं.
ते बघ की.
हो का? भाजी पाहिजे भाजी. ए तिथं
बाबू सोन्याला पाहिजे माझ्या. हे काय? अरे काय?
तर चला, कोल्हापूरचं मार्केट जे आहे ते मी बऱ्यापैकी तुम्हाला शेअर करत असते. मला कमेंट पण आलेले होते की ताई जरा डिटेल्समध्ये गांधीनगर पण शेअर कर, काय काय मिळतं काय काय नाही सांग, आम्ही बाहेरून येतो, आमच्यासारख्या लोकांना फायदा होऊ शकतो. तर येस, जिथं जाईल तिथे शेअर तर करतच असते, पण गांधीनगरचं म्हणाल तर खूप साऱ्या गोष्टी मिळतात आणि तिथले पण भरपूर सारे व्हिडिओ जे आहेत ते मी शेअर केलेले आहेत, ते तुम्ही बघितले तर तुम्हाला जरूर फायदा होईल आणि पण करत जाईन. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.